धाकटे मालकीन आले ते वाटतं.
त्या झाडातलं गवत काढा जरा. काय सगळीकडे गवतच गवत दिसायला लागलंय.
हे आई, तुला कितीदा सांगितलंय ग या तुका काकांना कामावरनं काढून टाक म्हणून. एवढी सगळी सोय करून दिल्या आणि आता ह्यांना कामं पण होईना झाल्यात. दुसरा कोणतर माणूस बघ, बघ कसं धडपडायला लागल्यात इकडं तिकडं इकडं तिकडं. जरा बघ शेतात कुठं तुला पीक दिसायला लागलंय काय, सगळीकडे नुसतं गवतच दिसायला लागलंय. आत्ताच्या आत्ता यांना काढून टाक बघ कामावरनं.
अगं अंजू, त्यांनी लय वर्ष झालं आपल्याकडे काम करते ती. तुझ्या आजोबांनी त्यांना कामावर ठेवलंय आणि आता कसं काढून टाकायचं कामावर ग?
लय दिवस झाल्यात म्हणजे बरोबर आहे तुझं, लावलं असतील आजोबांनी त्यांना कामाला, पण आता त्यांना कामच होत नाही, त्याला आपण काय करायचं?
बर बर बाळा, मी सांगते त्यांनाच. तू का इकडे आहे जरा.
बोला की मालकीन बाई.
आता तुम्ही उद्यापासून कामाला येऊ नका.
का हो मालकीन बाई, काही चुकलं काय माझ्याकडून?
तुमचं काय चुकलं नाही, पण तुम्हाला तर कामच होईना झाल्यात ना.
मालकीन बाई, अहो तुमच्या सासऱ्यापासून मी तर कामाला लागलो की हो. आता माझी परिस्थिती नाही, मी आता कुठं जाऊ? आता या वयात मला काम बी होत नाही, मी आता पोटाला काय खाऊ?
पण नका होतात उद्यापासून कामाला.
येतो येतो मालकीन बाई.
तू का हे तुमचा पगार आत्ताचा. तू का तुम्ही काय काळजी करू नका, तुमचा महिन्याच्या महिन्याला पगार तुमच्या घरी पोच होईल. तुम्हाला आता कामं होत नाहीत ना.
मालकीन बाई, गरिबाची चेष्टा करताय ना?
नाही नाही तुका, मी कशाला चेष्टा करू? लहानपणापासून तुम्ही आमच्याकडे काम करताय, सासऱ्यापासून तुम्ही आमच्याकडे काम करताय. मग सरकारी नोकरदाराला पेन्शन चालू होत्या का नाही? तसं समजा तुम्हाला पेन्शन चालू झाल्या म्हणून. आणि आमच्याकडे एवढं तुम्ही इमानदारीने काम केलं आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला काढून टाकायचं नव्हतं, पण तुम्हालाच आता काम होईन झालंय, त्यामुळे काय करू शकत नाही. पण तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि काळजी करू नका, पैसे तुमच्या घरी पोच होतील.
तुमच्यासारखी माणसं मला मिळाली, मी लय मोठ्या नशिबात आहे.